नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. नवीन तुरीला किती भाव मिळतोय, चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती पैठण, आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे छत्तीस रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे शहाऐंशी रुपये. बाजार समिती सिल्लोड, आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती हिंगोली, जात आहे गज्जर, आवक आलेली ऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली पाचशे पंचवीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती लातूर, जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार अडोतीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे साठ रुपये. बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली एकशे सव्वीस क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंचावन्न रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.